मित्रांनो, नुकतीच एक बातमी वाचनामध्ये आली की Maharashtra government allows shops, restaurants, theatre to operate 24/7 आणि त्याच्यामध्ये लिकर आणि बार यांना एक्सक्लूड केलेलं आहे, पण बाकी सर्वांना 24/7 ऑपरेट करण्याची परमिशन दिलेली आहे. अतिशय सुंदर असा निर्णय आणि स्वागतार्ह असा निर्णय हा आहे असं मला वैयक्तिक वाटतं. कारण की नाईट लाईफ म्हणजे आता हे सगळे जे रेस्टॉरंट्स आहे म्हणा किंवा शॉप्स आहे किंवा थिएटर्स आहे, हे जर 24/7 ऑपरेट होणार असतील तर यांनी नक्कीच इकॉनॉमीला पण बूस्ट मिळेल आणि रेस्टॉरंट्स वगैरे यांच्या ऑपरेट होण्यामुळे कुठंतरी एक टुरिझमला पण सुद्धा, बाहेरून येणाऱ्या लोकांनासुद्धा एक चांगलं कुठंतरी रात्रीला बाहेर जाऊन काय खायची इच्छा असली तर तेही खाता येईल. त्याच्यामुळे हा निर्णय अतिशय उत्तम असा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्याबद्दल मी देवाभाऊजी यांचे आभार तर मानेलच. या विषयावर मी आज चर्चा यासाठी करतो आहे कारण की मी बरेचशा चॅनल्समध्ये या या बातम्या आणि त्याचं विश्लेषण बघत होतो की बाबा night life, night life, night life मध्ये मध्यंतरी माननीय शिवसेना प्रमुख उबाठा उद्धवजी ठाकरे यांनीसुद्धा आपल्या एका दसऱ्याच्या मेळाव्यात याचा उल्लेख केला होता की आमच्या काळामध्ये आम्ही जेव्हा नाईट लाईफविषयी बोललो होतो तर तेव्हा या सरकारनी म्हणजे ते तेव्हा देवाभाऊ विरोधामध्ये होते, तर या सरकारने त्याचा विरोध केला होता. पण आता त्यांनी स्वतःच हा निर्णय घेतला आहे. पण त्याच्यामधले कंगोरे वेगळे वेगळे आहे. आपण त्या राजकीय चर्चेमध्ये न जाता आपण नागपूरच्या नाईट लाईफ संदर्भात चर्चा करूया. नागपूरमध्ये म्हणजे जेव्हा आम्ही कॉलेजला होतो किंवा त्याच्यानंतरच्याही आमच्या काही आठवणी आहेत, तेव्हाही नाईट लाईफ होतं, होतं नव्हतं असं नाही. रेस्टॉरंट्स वगैरे चालू नसायचे, पण तेव्हा मला अजूनही आठवतं की आमच्या कॉलेजच्या काळामध्ये बर्डीमध्ये अमरप्रेम नावाचं हॉटेल होतं, ते उघडं असायचं. आम्ही सगळे कॉलेजचे विद्यार्थी जे होतो, आम्ही रात्री 9 ते 12 जर पिक्चर पाहायला जर गेलो, पंचशील टॉकीजला गेलो म्हणा किंवा अलंकार टॉकीजला गेलो किंवा त्या काळच्या ज्या चांगल्या टॉकीजेस होत्या, लिबर्टी, स्मृती, इथे जर आम्ही पिक्चर 9 ते 12 पाहायला गेलो तर 12च्या नंतर मग खायचं कुठं? मग अमरप्रेम एक फार सुंदर हॉटेल होतं त्यावेळेस. आम्ही तिथे आमलेट किंवा तिथे कॉफी आणि ब्रेड, रोस्टेड ब्रेड वगैरे चांगली मिळायची. तो एक स्पॉट होता. त्याच्यानंतर कालांतराने मी जेव्हा पत्रकारितेमध्ये आलो, त्याच्यानंतर त्या काळामध्ये तरुण भारतजवळ ज्या स्ट्रीट वेंडर्स लागायचे रात्री, कारण की तरुण भारतच्या प्रेसपासून सगळ्या प्रेसच्या गाड्या रात्रभर चालत असायच्या. जे मोफिसियल एडिशन असतं, म्हणजे ग्रामीणचं एडिशन असतं, त्याच्या गाड्या इथेच प्रिंट होऊन पेपर इथून ते मोफिसलमध्ये जायचं, तर त्या गाड्या तिथे यायच्या. त्याच्यामुळे तिथला जो स्ट्रीट वेंडरचा जो पॉईंट होता तोही फार सुंदर, त्या काळामध्ये नाईट लाईफ नागपूरसाठी फार सुंदर होता. म्हणजे आम्ही तिथे म्हणजे मी तर जवळपास 2 वाजता वगैरे आम्ही तिथे 2 ते 4च्या दरम्यान बरेच वेळा पोहे, ब्रेड ऑमलेट आणि मग विविध वस्तू खायसाठी तिथे चंगळ असायची. आणि तो एक पत्रकारांचा तो एक स्पॉट तर तो होताच होता, म्हणजे तरुण पत्रकारांचा, ज्यांना दुसरीकडे कुठं अजून जायची तेव्हा सवय लागायची होती, त्या सर्वांसाठी हा तो एक फार सुंदर स्पॉट होता. आणि मग तिथे सगळं सुरक्षित राहायचं. पण हे कसं, हे सगळं छुपं छुपं असं एक नाईट लाईफ त्या काळातलं होतं. मला अजूनही आठवतं की प्रतापनगरच्या जवळ, म्हणजे जो माधवनगरचा चौक आहे, माटे चौक, तिथला तो पांठेला जो आहे तो शटर डाऊन करायचा, पण तो रात्रभर सकाळी 4-5 वाजेपर्यंत चालू असायचा. तुम्ही शटरला नॉक नॉक केलं की आतून तुम्हाला सगळं जे काही पाहिजे आहे ते सगळं मिळायचं. खाद्यपदार्थ पण मिळायचे त्याच्याकडे, पण ते मग असे जे समोसे किंवा असे असे प्रकार मिळायचे. त्याच्यामुळे ती नाईट लाईफ तर नागपूरमध्ये ही संस्कृती तर आहेच. म्हणजे सर्वांनी हे अनुभवलेलं आहे आणि सर्वांनी हे एन्जॉय केलेलं आहे. शंकरनगरला म्हणा तर शंकरनगरला रात्री पोहे पण मिळतात, पोहे मिळायचे. नंतर एक स्पॉट होता रेल्वे स्टेशनजवळचा, कारण की तिथल्या ज्या जे भोजनालय वगैरे जे होते त्याच्यामुळे तिथे ते रात्रभर चालू असायचे. तर तिथलाही चहा चहा किंवा कोणाला काय पान खायचं आहे किंवा काही अजून अशी, तर ती लाईफ पण तिथे होती. म्हणजे एकंदर जर तुम्ही बघितलं तर सगळ्या मुलांसाठी, युवकांसाठी किंवा या सर्व तरुणाईसाठी नाईट लाईफ तर ही नागपूरमध्ये नक्की होती. ही संस्कृती होती, फक्त लपून होती. म्हणजे लपून छपून किंवा अशी उघड उघड नव्हती. आता जेव्हा सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की रेस्टॉरंट पण आपल्याला 24/7 चालवायची आहे, आणि त्यातल्या त्यात एक सुंदर निर्णय त्यांनी असाही घेतला आहे की तिथल्या रेस्टॉरंट्स म्हणा किंवा हॉटेल्स म्हणा किंवा थिएटर्स म्हणा, इथले काम करणारे जे कर्मचारी आहे त्यांना ॲटलिस्ट एक दिवसाचा 24 तासाचा ऑफ त्यांना मिळाला पाहिजे, म्हणजे त्यांना रेस्ट मिळाली पाहिजे. आणि अशा प्रकारचा त्यांचा तो GR आहे. मला वाटतं की याच्यामुळे हां, त्यांनी एक फार सुंदर निर्णय हा घेतला की बार, त्याच्यानंतर परमिट रूम्स यांना परमिशन नाही आहे. पण मला असं वाटतं की कुठंतरी थोडेसे त्यांनाही सोबत घेतलं पाहिजे आणि त्यांचे पण थोडेसे एक्सटेंडेड अवर्स करून दिले पाहिजे किंवा मग त्याच्या अनुषंगाने अजून थोडंसं बिझनेस वाढेल. नागपूर जसं डेव्हलप होतं आहे, नागपूर जशी एक फार सुंदर सिटी होते आहे, एक टुरिझम हब म्हणून पण सुद्धा नागपूरकडे पाहिल्या जात आहे. जवळपासचे सगळे जंगलं, त्याच्यामुळे येणारे टुरिस्ट आणि इतर क्षेत्रामध्ये नागपूरचा विकास होतो आहे. आमचं प्रतापनगर तर आता एक नवीन सावजी हबच झालेला आहे. म्हणजे गोळीबार चौकामध्ये जेवढे सावजी होते ते सगळे आता आमच्या राणा प्रतापनगरच्या आसपासच्या एरियामध्ये रिंग रोडच्या पूर्ण कॉर्नरला आहे. म्हणजे तुम्ही जर निघाले तर तुम्हाला इतके सावजीचे सेटअप्स दिसतील ना या प्रतापनगरच्या रिंग रोडच्या भागाला की तुम्हालाही आश्चर्य वाटेल. पण तसं तेही रेस्टॉरंट्स चांगले चालतील आणि त्याच्यामुळे सगळ्यांची एक चांगला इकॉनॉमी वाढेल असं मलाही वाटतं. त्याच्यामुळे या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि तुर्तास एवढंच. पुढच्या नवीन विषयावर पुन्हा बोलूया.